राजन साळवी यांचा शिवसेनेत आज प्रवेश होणार आहे. त्यांच्या समर्थनार्थ कोकणातून दहा बसेस मुंबईच्या वेशीवर दाखल झाल्या आहेत. लांजा राजापूर या मतदारसंघातून राजन साळवी यांचे समर्थक मोठ्या संख्येने वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटर परिसरात दाखल झाले आहेत. विकासाच्या दृष्टीने राजन साळवी यांनी घेतलेला हा निर्णय योग्य असल्याचं समर्थकांचं म्हणणं आहे.
पंधरा वर्ष राजापूर लांजा साखरपा विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजनजी साळवी यांना आज पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी लांजा राजापूर साखरप्यावरून कमीत कमी दहा बसेस आणि फोर व्हीलर कमीत कमी वीस एक आलेले आहेत. प्रमुख पदाधिकारी, प्रमुख शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये पराभव झाला, परंतु तो पराभव पराभवाने खचून न जाता आज सर्व सैनिकांना किंवा सर्व पदाधिकाऱ्यांना पुन्हा उभारी मिळावी आणि त्यासाठीच रा- राहिलेली कामं परत पुनश्च नव्याने करावीत आणि त्या उद्देशानं साळवी साहेबांनी हा घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे असं सर्वांना वाटतंय आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक उपस्थित आहेत. आज दुपारी तीन वाजता माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश होणार आहे. आणि पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर जेव्हा आम्ही गावी जाऊ त्यावेळी त्यावेळी राहिलेले सर्व शिवसैनिक त्या पक्षामध्ये नक्कीच प्रवेश करणार आहेत. आज त्या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी पक्षाची ताकद शतपटीने वाढेल, कारण जी क- संघटन कौशल्य साळवी साहेबांकडे आहे त्या मला तरी अन्य कोणाकडे आजपर्यंत दिसलं नाही आणि त्या अनुषंगानं सर्वच आमचे शिवसैनिक आनंदित आहेत, उत्साहित आहेत आणि या उत्साहाला नक्कीच एकनाथरावजी शिंदे चांगलं पाठबळ देऊन चांगलं उभारी देतील अशी मला अपेक्षा आहे.